आणि नागपूरमध्ये मतदार याद्यांमध्ये कमालीच्या चुका दिसून आलेल्या होत्या. या चुकांचा मुद्दा आता न्यायालयाच्या दारी पोहोचलेला आहे, कारण भाजपनं या प्रकरणी न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्याची तयारी सुरू केली आहे. षडयंत्र करून नागपुरात हजारो सामान्य मतदारांची नावं मतदार यादीमधनं हटवल्याचा भाजपचा आरोप आहे. याच मुद्द्यावर नागपूर भाजपचे शहराध्यक्ष बंटी कुकडे यांच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
नागपूर लोकसभा मतदारसंघासाठी झालेल्या मतदानामध्ये 54% नागपूरकरांनी मतदान केलं, मात्र 46% नागपूरकरांनी मतदान केलेलं नाही. आणि हा जो मतदान झालेला नाही त्या संदर्भात सध्या नागपुरात वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत आहे. भाजपनं तर या संदर्भात आता न्यायालयात याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपल्यासोबत नागपूरचे भाजपचे शहर अध्यक्ष बंटी कुकडे आहेत. बंटीजी, न्यायालयाचे दार का ठोठावतायत तुम्ही?
यासाठी की प्रशासनाने आपलं कर्तव्य पूर्णपणे पार पाडलेलं नाही आहे. प्रशासनाने जी यादी आम्हाला दिली, आमच्या BLOनी, आमच्या बूथवरच्या कार्यकर्त्यांनी ती यादीसहित सर्वांच्या घरी मतदानाचे कार्ड दिले आणि कार्ड दिल्यानंतर आमच्या बूथवर त्या मतदानकर्त्याचं नाव आहे, म्हणजे जो मतदान करणार आहे, पण त्या मतदान केंद्राच्या आतमध्ये त्याचं नाव नाही आहे. असे कित्येक लोकांना मतदारांना मतदानापासून वंचित केलेलं आहे आणि हा जघन्य अपराध आहे.
या संदर्भात जिल्हाधिकारी किंवा जे जिल्हा निवडणूक यंत्रणेचे जे अधिकारी गेल्या काही दिवसात त्यांच्याशी भेट झाली का मतदान झाल्यानंतर, त्यांचा काय स्पष्टीकरण आहे?
ते स्वतःच म्हणतात की आम्ही अचंबित आहे, आमची भेट तर झाली नाही, पण आम्ही पेपरमधनं, वर्तमानपत्रातनं किंवा न्यूजमधनं बघतो, ते सांगतात की आम्ही अचंबित आहे, नाव कसे काय गहाळ झाले. पण नाव गहाळ झाले आणि ते स्वतः अचंबित आहेत मान्य जिल्हाधिकारी, मग याचा जबाबदार कोण? म्हणजे कुठेतरी षडयंत्र आहे, याच्यावर निश्चितपणे कारवाई झाली पाहिजे.
कोणाचं षडयंत्र असू शकते? तुम्ही षडयंत्र आहे असा एक शब्द वापरता, पण कुणाबद्दल शंका वाटते?
ते प्रशासनालाच माहीत. प्रशासनाने कर्तव्यात कसूर केलेला आहे. प्रशासनाने आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडलेलं नाही आहे. जर त्यांनी पाडलं असतं तर 2 लाख मतदार मतदानापासून वंचित राहिलेले नसते.
कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.